जय गजानन. या भागात आपण अमरावतीचे दादासाहेब खापर्डे यांच्याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मुक्ताबाई आणि श्रीकृष्ण खापर्डे यांच्या पोटी सत्तावीस ऑगस्ट अठराशे चौपन्न रोजी पुत्ररत्न जन्माला आले. गणेश चतुर्थीच्या दिवशी पुत्र झाल्याने त्याचे नाव गणेश ठेवण्यात आले. गणेश उर्फ दादासाहेब श्रीकृष्ण खापर्डे हे खापर्डे घराणे मूळचे हिंगोलीचे. दादासाहेब अठराशे बहात्तर साली मॅट्रिक पास होऊन अठराशे त्र्याहत्तरला मुंबई येथे एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश घेऊन अठराशे सत्याहत्तर साली बी ए झाले. संस्कृत आणि इंग्रजी या भाषांवर त्यांचे प्रभुत्व होते. आर्य समाजाचे आद्य प्रवर्तक स्वामी दयानंद सरस्वती हे एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये आले तेव्हा त्यांच्याबरोबर संस्कृत भाषेत कुणी संवाद करावा असा प्रश्न उद्भवला. अशावेळी दादासाहेबांची निवड केली गेली. संस्कृतात इतका सुंदर आणि समर्पक वाद ऐकून खुद्द स्वामींनी त्यांची पाठ थोपटली आणि धन्यवाद दिले. या कारणाने दादासाहेबांची ख्याती मुंबईभर पसरली. कवी नर्मदाशंकर यांच्याकडून त्यांनी गुजराती भाषेचाही अभ्यास करून ती भाषा चांगल्या प्रकारे आत्मसात केली. अठराशे चौऱ्याऐंशी साली ते एल एल बी झाले. त्यांची विद्वत्ता आणि व्याख्यानाची स्तुती मोठमोठ्या विद्वानांच्या तोंडून ऐकून त्यांच्या वडिलांना खूप आनंद होत असे. एल एल बी झाल्यानंतर त्यांनी काही महिने वकिली केली. अठराशे पंच्याऐंशीमध्ये त्यांना योगायोगाने मोर्शी येथे मुन्सफ ही नोकरी मिळाली. पूर्वी मुन्सफ हे भारतीयांसाठी सर्वोच्च पद असे. मोर्शी, अमरावती आणि बडनेरा या ठिकाणी त्यांनी सरकारी नोकरी केली. अठराशे एकोणनव्वदमध्ये नोकरीचा राजीनामा देऊन त्यांनी पुन्हा अमरावतीला वकिली सुरू केली. त्यांची वकिली अतिशय चांगली चालली, त्यामुळे ते लोकप्रिय झाले. दादासाहेब त्या काळी वऱ्हाडचे नवाब म्हणून ओळखले जात होते. त्यांचे वैभव तर होतेच, पण त्यांच्या जोडीला भक्तिपूर्ण अंतःकरण, साधुसंतांविषयीचे प्रेम आणि आध्यात्मिक ज्ञानाचा वारसाही होता. दादासाहेबांनी अनेक पदे भूषविली. अठराशे नव्वद ते एकोणीसशे सात सालापर्यंत ते डिस्ट्रिक्ट कौन्सिलचे प्रथम अध्यक्ष होते. अठराशे एक्क्याण्णव ते एकोणवीसशे सात सालापर्यंत म्युनिसिपल कमिटीचे उपाध्यक्ष होते. दादासाहेबांचा स्वभाव परोपकारी आणि दानशूर होता. दादासाहेबांसारख्या थोर व्यक्तींबद्दल जेवढे सांगावे तेवढे थोडेच.
त्यांच्या जीवनातील राजकीय, सामाजिक, धार्मिक घटना अनेक आहेत, म्हणून एवढ्या खोल न जाता आपल्या मूळ विषयावर येऊ. दादासाहेब हे शुद्ध मनाचे आणि कणखर बाण्याचे व्यक्ती होते. त्यांचा अध्यात्मशास्त्र, योगशास्त्र यावर खूप विश्वास होता. साधू संतांवर त्यांची अतिशय श्रद्धा होती. आपण जे देशहिताचे कार्य करत आहोत त्यास साधू संतांचा आशीर्वाद असावा अशी त्यांची आकांक्षा होती. म्हणूनच ते अनेक संतांच्या, सिद्ध पुरुषांच्या सहवासात होते. त्या संतांमध्ये प्रामुख्याने संत श्री गुलाबराव महाराज, श्री साईबाबा, श्री गजानन महाराज, श्री अप्पा महाराज, साकोरेचे श्री उपासनी महाराज यांचा समावेश करता येईल. दादासाहेबांचा श्री गजानन महाराजांशी एकोणीसशे तीन सालापासून संबंध आला. ते महाराजांच्या दर्शनासाठी शेगावला येत असत. शिवजयंतीच्या सभेचे आमंत्रण देण्यासाठी दादासाहेब खापर्डे आणि कोल्हटकर शेगावला आले होते. शिवजयंतीच्या निमित्त विदर्भातील नेते दादासाहेब, व्यंकटराव देसाई व डॉक्टर कोल्हटकर इत्यादींनी एकोणीसशे आठ साली या उत्सवासाठी अकोला येथे पाचारण केले. धुळ्याची कॉन्फरन्स आटपून दोन मे रोजी धुळे सोडून दादासाहेब आणि लोकमान्य टिळक अकोल्याला आले. स्टेशनवर टिळकांच्या स्वागतासाठी हजारो लोकांची उपस्थिती होती. संध्याकाळी श्री शिवाजी महाराजांचा उत्सव होऊन फडक्यांच्या मळ्यात सभा झाली. लोकमान्यांचे भाषण झाले. स्वातंत्र्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे ते आपल्या भाषणात म्हणाले. तीन मे रोजी लोकमान्य टिळक, दादासाहेब आणि चिंतामणराव श्री गजानन महाराजांच्या दर्शनास गेले. महाराज दोन मे रोजी वामनराव फडकेंसोबत अकोल्याला आले होते. शेठ बच्चूलाल अग्रवाल यांच्या श्री राम मंदिरात महाराज उतरले होते. लोकमान्य टिळकांनी महाराजांची पूजा केली आणि महाराजांनी आपल्या विशिष्ट पद्धतीने त्यांना आशीर्वाद दिला. संध्याकाळी मळ्यात पुढाऱ्यांचे भाषणे झाली. टिळकांचेही भाषण झाले. दिनांक चार मे रोजी पुन्हा टिळकांचे भाषण झाले. तेथे एक आश्चर्य घडले. श्री गजानन महाराज आपल्या रथातून टिळकांच्या व्याख्यानासाठी आले. तेथून मिरवणूक निघाली. महाराजांचा रथ पुढे चालला, त्याच्या पाठोपाठ लोकमान्य टिळक होते.
सर्वजण व्याख्यानाकरिता बापू फडके यांच्या मळ्यात आले. श्री गजानन महाराज व्यासपीठावर बसले. ते हसत होते आणि काही बोलत होते. कालच्यापेक्षाही श्रोतृवर्ग अधिक मोठ्या संख्येने उपस्थित होता. यापूर्वी एवढा जनसमुदाय एके ठिकाणी अकोल्यास जमल्याचे कोणाला आठवत नाही. अकोल्यास तीन दिवस शिवाजी उत्सव झाला. शेवटच्या दिवशी सभेचे अध्यक्षस्थान श्रीमंत दादासाहेब खापर्डे भूषविणार होते. परंतु त्यावेळी अचानकपणे श्री गजानन महाराज सभास्थानी अवतीर्ण झाल्याचे पाहून लोकमान्य म्हणाले, आपल्या सुदैवाने स्वतः श्री गजानन महाराज येथे आले आहेत, तेव्हा आता अशा प्रसंगी अध्यक्षस्थानी विराजमान होण्यास त्यांचेपेक्षा अधिक दुसरा कोण पात्र आहे? लोकमान्यांच्या विनंतीवरून श्री गजानन महाराज अध्यक्षस्थानी विराजमान झाले. लोकमान्य टिळक यांच्या मनात महाराजांविषयी अतिशय आदर असल्याचे दिसून येते आणि महाराज त्यांच्यासाठीही पूजनीय होते हे अगदी स्पष्ट होते. विशेष म्हणजे महाराज ज्या सभेचे अध्यक्ष होते त्या सभेत सर्वात शेवटी सभेच्या नियमाप्रमाणे अध्यक्षीय भाषण असते. ते भाषणही महाराजांनी आपल्या त्रोटक शब्दात केल्याचे महत्त्व विसरून चालणार नाही. महाराजांची या सभेतील उपस्थिती आणि सभेचे अध्यक्षपद स्वीकारणे यामध्ये फार मोठे रहस्य आहे. देशकार्य आणि धर्मकार्य हे भिन्न होऊ शकत नाहीत. फक्त हे कार्य करण्याची हातोटी महत्त्वाची आहे. लोकमान्य हे साधारण व्यक्ती किंवा राजकीय नेते नव्हते. त्यांची गणना देशातील महापुरुषांमध्ये होते. त्यांचे जीवन म्हणजे समाजासमोरच नव्हे तर आजच्या राजकीय आणि धार्मिक कार्यकर्त्यांना मार्गदर्शक ठरू शकते. अमरावती येथे आत्माराम पंत देशपांडे यांचे घरी अश्विन शुक्ल नवमी आणि अश्विन शुक्ल दशमीला नवरात्रनिमित्त महाराज गेले होते. अमरावतीमध्ये देखील महाराजांचे खूप भक्त होते. यांमध्ये प्रामुख्याने आत्माराम पंत, दत्तोपंत घोडेगावकर, अंबादास होशंगाबादकर, दादासाहेब खापर्डे, बॅरिस्टर रामराव देशमुख, लक्ष्मण जानजळ, गोपाळराव पेठकर, बापट मास्तर, नारायण जामकर, जनार्दन मुळे हळबे यांचा समावेश होता. आत्माराम पंतांच्या घरी नवरात्रीच्या उत्सवासाठी महाराज गेले. तेथे महाराजांचे यथासांग पूजन झाले.
अनेक भक्तांच्या इच्छा पूर्ण झाल्यात. दादासाहेब खापर्डे महाराजांच्या दर्शनास गेले आणि त्यांनी महाराजांना आमच्या सदनी येऊन ते पावन करावे अशी प्रार्थना केली. दादासाहेबांच्या विनंतीवरून महाराजांनी घरी येण्याचे कबूल केले. महाराज घरी येणार असे कळताच खापर्डेवाड्यात सर्वांची तारांबळ उडाली. नोकर चाकरांना फुले पाने आणायला सांगून त्यांचे हार तयार केले गेले. हारांनी आणि पानांनी पाळणा सुशोभित करण्यात आला. सर्व वाडा आनंदाने ओसंडून गेला. जणू आज त्यांच्या सदनी स्वर्गीचा देव येणार होता. दादासाहेबांची पत्नी लक्ष्मीबाई महाराजांची परमभक्त होती. श्री गजानन महाराजांप्रमाणे संत साईबाबांची यांच्यावर कृपा होती. आज तर शेगावीचा हा देव त्यांची आकांक्षा जाणून त्यांच्या घरी येणार, मग तेथे आनंदास तोटा कसा राहील? त्यात खापर्डे म्हणजे वऱ्हाडाचा नवाब, सगळा राजेशाही थाट असे त्यांचे वैभव होते. वाड्यात सर्वत्र तयारी झाली. महाराजांना बग्गीतून आणले गेले. असंख्य भक्त जमले. महाराज घरी पोहोचले. दर्शनास गर्दी उसळली. महाराज वरांड्यात येऊन बसले होते. भक्तांसोबत त्यांच्या नेहमीच्या त्रोटक आणि असंबद्ध शब्दात काहीतरी बोलत होते. आत पूजा आणि आरतीची तयारी चाललेली होती. लक्ष्मीबाई स्वभावाने प्रेमळ आणि बोलायला थोड्या फटकळ होत्या. त्या वरांड्यात महाराजांकडे आल्या आणि त्यांना म्हणाल्या, हे एवढे पूजेचे करून ठेवले, दिसत नाही काय? आता पूजा आरतीला उठता की कसं? त्यांचा तो प्रेमळ क्रोध पाहून महाराज लगेच उठले आणि म्हणाले, बरं बापा मायबाई येतो ना, आणि पाळण्यावर येऊन बसले. मग सर्वांनी पूजा आरती केली. चोवीस जून एकोणीसशे आठ साली लोकमान्य टिळकांना अटक केली. अशी तार दादासाहेबांना येताच सव्वीस जून रोजी ते मुंबईस गेले. प्रयत्नांची पराकाष्ठा केली. शेवटी न्याय मिळ मागण्यासाठी दादासाहेब इंग्लंडला गेले. या देशकार्यासाठी त्यांनी काय कष्ट भोगलेत, त्यांच्या कुटुंबियांवर काय आघात झाला हे त्यांचे त्यांनाच माहिती. हे सर्व कुटुंब परतवाड्याला त्यांच्या तेथील घरी राहायला गेले. जवळजवळ अठ्ठावीस महिने सर्वजण तेथे राहिले. त्या दरम्यानचा एक प्रसंग म्हणजे एकोणवीसशे नऊ ते दहा सालचा. अचलपुरातील बागेतील वाड्यात हे कुटुंब राहत होते. दादासाहेब तेव्हा इंग्लंडला होते. इंग्रज सरकारकडून राजद्रोहाच्या आरोपाखाली या घराची तपासणी केली. चार पाच तास हे झडतीचे काम सुरू होते. या झडतीत दोषारोपासारखे काहीही सापडले नाही.
या प्रसंगी दादासाहेबांच्या पत्नी लक्ष्मीबाई शेगावला महाराजांच्या दर्शनासाठी आल्या होत्या. श्री गजानन महाराजांना त्या गुरुस्थानी मानित होत्या. महाराजांचे दर्शन घेऊन बसल्या असता महाराज त्यांच्याकडे पाहून म्हणाले, पुष्कळ झडती झाली, बामणाचे पोट्टे बदमाश आहेत, पत्ता लागू दिला नाही, अशाने काय होते? असे महाराजांच्या पुन्हा पुन्हा बोलण्याचा अर्थ लक्ष्मीबाईंना त्यावेळी कळला नाही. पण जेव्हा त्या घरी गेल्या तेव्हा त्यांना घराची झडती झाल्याचे समजले. तेव्हा मात्र महाराजांचे बोलणे किती स्पष्ट होते हे त्यांना कळले. विशेष म्हणजे महाराजांचे ते बोलणे आणि झडतीचा वेळ एकच होता. अचलपुरात झडती सुरू होती ते महाराजांनी शेगाव येथून जाणले आणि लक्ष्मीबाईस सांगितले. अशी महाराजांची लीला होती. दादासाहेबांना टिळकांच्या खटल्याबाबत यश आले नाही. ते म्हणतात, देवाची मर्जी आणि मानवी इच्छा यात फार अंतर पडते आणि ते अंतर मनुष्याच्या अजाणपणाचे, अज्ञानाचे, अदूरदर्शीपणाचे असते, असा जाणत्यांचा अनुभव आहे. लोकमान्यांनी न्यायालयात शिक्षेच्या सुनावणीच्या वेळी काढलेले स्फूर्तीचे अमर उद्गार तेच खरे. परमेश्वर आपल्या लाडक्या भक्तांच्या क्लेशाखाली जगाचे कल्याण झाकून ठेवतो. लोकमान्यांना ही सहा वर्षांची दुर्धर तुरुंगवासाची शिक्षा झाली नसती अथवा झालेली शिक्षा रद्द झाली असती तर जगाला गीतारहस्य लाभले नसते. गीतारहस्य लोकमान्यांच्या डोक्यात कित्येक वर्षे साठविलेले होते आणि ही शिक्षा झाली नसती तर ते तसेच त्यांच्या समागमे गेले असते असाच संभव फार होता. पण देवाजीच्या मनास ते रुचले नाही. नारायणाने स्वयं सांगितलेल्या ज्ञानाचे रहस्य लोकमान्यांमार्फत लोकांना मिळायचे होते. हा ईश्वरी संकेत होता, त्याच्या आड कोण येणार? ह्या ईश्वरी संकेताचा उच्चार श्री गजानन महाराजांनी पूर्वीच शेगावात केला होता. राजसत्तेच्या पुढे कोणाचेही चालत नाही. टिळकांस्तव बडे बडे वकील झटू लागले. शेवटी त्यांनी पारमार्थिक उपायांची एक योजना केली. ही घटना अकोलेच्या स्टेशनवरची आहे. दादासाहेबांच्या अकोला रेल्वे स्टेशनवर भेट घेऊन दादासाहेबांनी कोल्हटकरांना सांगितले की महाराजांच्या दर्शनास जाऊन त्यांना विनंती करा की टिळकांना या दुर्धर प्रसंगातून सोडवा. ठरल्याप्रमाणे कोल्हटकर गुरुवारी म्हणजे पंचवीस जून एकोणीसशे आठ रोजी शेगावी आले. मठात येऊन त्यांना सेवेकऱ्यांनी सगळा वृत्तांत कथन केला.
की महाराज सध्या झोपूनच आहेत. यावरून स्पष्ट समजते की महाराज चोवीस, पंचवीस, सव्वीस जून रोजी आपल्या आसनी झोपून होते. येथे एक विचार मनात येतो की लोकमान्य टिळकांना ज्या दिवशी अक अटक व्हावी त्या दिवसापासून ते कोल्हटकर दादासाहेबांचा निरोप घेऊन शेगावला येईपर्यंत महाराज झोपूनच होते, असे का? ही घटना विचार करण्यासारखी आहे. लोकमान्यांना या संकटातून वाचविण्यासाठी खापर्डे यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. घरादाराची पर्वा केली नाही. सर्व संपत्तीची, कुटुंबाची वाताहत झाली. अनेकांनी प्रयत्न केले तरी त्यांचे सगळे प्रयत्न अयशस्वी झाले. या बाबतीत महाराजांनी सव्वीस जून एकोणीसशे आठ रोजी सांगून टाकले होते. महाराजांच्या शब्दांची खापर्डे आणि टिळकांनाही नंतर कल्पना आली असेल. कोल्हटकरांनी समर्थांना नमस्कार करून महाराजांनी दिलेला भाकरीचा प्रसाद घेतला आणि तो घेऊन मुंबईला रवाना झाले. इकडे मुखात दात नसताना समर्थांनी दिलेला भाकरीचा प्रसाद दुधात कुस्करून टिळकांनी ग्रहण केला. यावरून त्यांची महाराजांवरची श्रद्धा दिसून येते. महाराजांनी जो संकेत कोल्हटकर यांचेजवळ शेगावी केला होता तो टिळकांना आणि खापर्डे यांना जसाचा तसा त्यांनी कथन केला. दोघांनाही कल्पना येऊन चुकली. टिळकांना जेव्हा शिक्षा सुनावली तेव्हा शिक्षेच्या सुनावणीच्या वेळी त्यांनी काढलेल्या उद्गारात सर्व सार लपलेले आहे. ते म्हणतात, परमेश्वर आपल्या भक्तांच्या क्लेशाखाली जगाचे कल्याण झाकून ठेवतो. दादासाहेब बरेचदा शिर्डी येथे साईबाबांच्या सहवासात येऊन राहत असत. साईबाबांचेही या दाम्पत्यांवर विशेष प्रेम आणि कृपा होती. एकोणीसशे दहा ते बारा साली म्हणजे श्री गजानन महाराजांनी समाधी घेतल्यानंतर दादासाहेब दीर्घकाळपर्यंत शिर्डीला राहिले. या सर्व कथांवरून दादासाहेबांचे श्री गजानन महाराजांवरील भक्ती आणि प्रेम दिसून येते. भक्तगण हो, आपण याआधीचे भाग पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये सगळ्या भागांची लिंक दिलेली आहे आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.